तर नाशिकमध्ये एकवीस हजाराहून अधिक गुन्हेगारांवर कारवाई केली गेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nashik परिक्षेत्रात तब्बल एकवीस हजाराहून अधिक गुन्हे गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली गेली आहे. सर्वाधिक प्रतिबंधात्मक कारवाई अहमदनगर जिल्ह्यात केली आहे. दोनशे वीस गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. Nashik, अहमदनगर आणि जळगाव जिल्ह्यातील गुन्हेगारांवर कारवाई केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. पोलिसांकडून ही कारवाई केली गेली आहे. निवडणूक शांततेमध्ये पार पडावी यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, नाशिकमध्ये निवडणूक ही शांततेमध्ये पार पडावी यासाठी पोलीस ॲक्शन मोडवर आलेत.
जगदीश, Nashik परिक्षेत्रात म्हणजेच उत्तर महाराष्ट्रामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या दौऱ्यानंतर तब्बल दोन हजारहून माफ करा एकवीस हजारहून अधिक लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याच पद्धतीने दोनशेहून जे अधिक लोकांवरती तडीपारीची सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. एक मोठी कारवाई आपल्याला हे Nashik परिक्षेत्रातील पोलिसांचं म्हणता येईल. खरं तर आगामी ज्या लोकसभा निवडणुका आहेत त्या निवडणुका अत्यंत शांततेत पार पडावं म्हणून ही जी आहे संपूर्णपणे कारवाई करण्यात आलेली आहे. अगदी काही दिवसांपासून नाशिकच्या या परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर पाटील या खरं तर यांच्यासह काही अधिकाऱ्यांनी संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा दौरा केलेला होता आणि जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्या सगळ्या गुन्हेगारांवरती अत्यंत कडक हे कारवाई करण्याचे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षकांनी दिलेले होते आणि त्याच आदेशानुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये Nashik, नगर, धुळे, नंदुरबार, जळगाव या पाचही जिल्ह्यातले तब्बल एकवीस हजारहून अधिक गुन्हेगारांवरती हे प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये दोनशेहून अधिक लोकांना आपल्या जिल्ह्यातून जे आहे तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याच पद्धतीने काही गुन्हेगारांवरती मोक्का अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची मोठी कारवाई Nashik परिक्षेत्रातील या पोलिसांचा आपल्याला म्हणता येईल. आणि जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, ज्या गुन्हेगारांवरती दोन, तीन, चारच्या वरती गुन्हे दाखल झालेले आहेत, अशा या गुन्हेगारांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. आगामी ज्या लोकसभा निवडणुका आहेत ती निवडणूक अत्यंत शांततेत पार पडावं त्याच सगळ्या अनुषंगाने ही कारवाई हे Nashik पोलिसांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.